पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करत असताना विविध वळणं माझ्या आयुष्यात आली. पत्रकारितेमध्ये बातम्या लिहित असताना सुरुवातीच्या काळामध्ये या क्षेत्रामध्ये मी यशस्वी होईल का नाही अशी शंका माझ्या मनामध्ये होती, पण सुदैवानं या क्षेत्रामध्ये मी बऱ्यापैकी स्थिर स्थावर झालो. पत्रकारितेमध्ये स्थिर स्थावर होत असतानाच माझ्या विविध लेखांना जी वाचकांनी प्रसिद्धी दिली, लोकप्रियता मिळवली आणि वाचकांच्या सूचना येऊ लागल्या की तुम्ही याचं एक पुस्तक काढा. अनेक वर्ष वाचकांच्या या सूचना मी ऐकत होतो आणि शेवटी माझं जे पत्रकारितेच्या माध्यमातून जे संचित जमा केलेलं होतं त्या संचिताचा आधार घेत मी तीन पुस्तकाची निर्मिती केली. व्यक्तिचित्रणावर असलेलं असामान्य, अंबाजोगाई शहरातील मंदिरावर असलेलं मंदिराचं गाव आणि माझे फेसबुक पोस्ट ज्या अतिशय लोकप्रिय झाल्या त्या फेसबुक पोस्टवरचं सहज सुचलं म्हणून ही तीन पुस्तकं छापून आणून मी तयार ठेवली आहेत. या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा येत्या पंधरा सप्टेंबर रोजी आद्यकवी मुकुंदराज स्वामी सभागृहामध्ये आयोजित केला आहे. ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर वृषालीताई किन्हाळकर यांच्या हस्ते या तिन्ही पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे. राज्याचे कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब आणि राज्यसभेच्या सदस्या खासदार सौ रजनीताई पाटील साहेब हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. तर या कार्यक्रमासाठी या मतदारसंघाच्या आमदार सौ नमिताताई अक्षय मुंदडा आणि महाराष्ट्र राज्य स्थानिक स्वराज्य संस्थेचे उपाध्यक्ष राजकिशोरजी मोदी हेही उपस्थित राहणार आहेत. मित्रांनो, हा पुस्तकाचा प्रकाशन सोहळा हा केवळ माझा वैयक्तिक सोहळा न होता शहरामधील संपूर्ण पत्रकारांचा सोहळा व्हावा अशी माझी इच्छा आहे.
या पुस्तक प्रकाशनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं या कार्यक्रमाच्या बातम्या असतील, माझ्या पुस्तकाची परीक्षण असतील आणि विशेषतः या प्रकाशन सोहळ्यामध्ये आपल्या सर्वांची उपस्थिती असेल, ही मला अतिशय सुखवाह ठरणार आहे. या प्रकाशन सोहळ्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की मी जेव्हा शहरामधील काही साहित्यिक मित्रांचा आणि साहित्यामध्ये वावरणाऱ्या पत्रकार मित्रांशी चर्चा केली, त्यावेळी मराठवाड्यामध्ये एका पत्रकारानं लिहिलेली तीन पुस्तकं, एका प्रकाशन संस्थेने प्रकाशित केलेली तीन पुस्तकं यांचा असा एकत्रित कार्यक्रम होणारी ही पहिली घटना आहे. मराठवाड्यामध्ये अनेक पत्रकारांनी लिखाण केलं, त्याची पुस्तकं काढली, पण एकाच वेळी एका कार्यक्रमामध्ये तीन पत्रकार तीन पुस्तकांचं प्रकाशन करण्याची घटना आजपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे आणि साहित्य क्षेत्रात वावरणाऱ्या मित्रांनी दिलेल्या माहितीप्रमाणे ही पहिली घटना आहे. त्याच्यामुळे मला वाटतं या प्रकाशन सोहळ्याला एक वेगळं महत्त्व आहे. त्यामुळं या प्रकाशन सोहळ्याला आपण सर्वांनी उपस्थित राहावं. या प्रकाशन सोहळ्याच्या पूर्वी माझ्या पुस्तकाची परीक्षण असतील, त्या संदर्भातल्या बातम्या असतील, या सर्वांना आपण विस्तृत प्रसिद्धी द्यावी, एवढ्यासाठीच मी या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी सर्व पहिले जे असामान्य नावाचं पुस्तक आहे त्याच्यामुळे जवळपास अडोतीस व्यक्तिरेखांचा मागोवा मी घेतलेला आहे. व्यक्तिचित्रण अशा पद्धतीचं ते पुस्तक आहे. वास्तविक पाहता साहित्य क्षेत्रामध्ये कोणत्या पद्धतीचं लिखाण असावं आणि कोणत्या पद्धतीचं लिखाण केल्यानंतर त्याला कोणत्या पद्धतीनं ओळखतात याचं पुरेसं ज्ञान किंवा त्याचा अभ्यास मी फारसा केलेला नाही. मला ज्या व्यक्ती भावल्या, ज्या व्यक्तीचं कार्य मला आवडलं, त्या व्यक्ती संदर्भात मी माहिती घेतली आणि ही व्यक्तिचित्रणं मी लिहित गेलो. या व्यक्तिचित्रणांना सुरुवातीच्या काळामध्ये मी वेगवेगळ्या वर्तमानपत्रातून प्रसिद्धी दिली. एकमतमध्ये बीड जिल्हा बीड जिल्हा ब्युरो चीफ म्हणून काम करत असताना एका बैठकीच्या निमित्तानं मी गेलो होतो.
वृषालीताई देशमुख, वैशालीताई देशमुख आणि त्यावेळेसचे संपादक शरद कारखानीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक झाली होती. बैठक झाल्यानंतर शरद कारखानीस यांनी मला जाताना भेटून जा असं बोलवून घेऊन सांगितलं आणि नंतर कॅबिनमध्ये जेव्हा मी कारखानीस सरांशी बोलत बसलो त्यावेळेस कारखानीस सरांनी सांगितलं की सुदर्शन, तू एवढं चांगलं लिहितोस, ह्या बातम्यामध्ये तू आता जास्त गुंतू नकोस आणि वेगळ्या पद्धतीचं लिखाण तू चालू कर, असा सल्ला मला सर्वप्रथम शरद कारखानीस यांनी दिला. आणि त्यांच्या सल्ल्याच्या माध्यमातून मी मग मला भेटतील अशी वेगवेगळ्या माणसांची व्यक्तिचित्रणं, माणसं वाचण्याचा अभ्यास मी चालू केला, त्यांच्याकडनं माहिती गोळा केली आणि मग ती व्यक्तिचित्रणं मी एकमत या दैनिकातून काही काळ प्रसिद्ध केली. जेव्हा कोणतंच वर्तमानपत्र माझ्या हातामध्ये नव्हतं त्यावेळी सोशल माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून मी ही व्यक्तिचित्रणं प्रसिद्ध केली आणि या फेसबुकवरच्या माझ्या व्यक्तिचित्रणांही लोकांनी अत्यंत चांगला प्रतिसाद दिला. एक स्वतंत्र वाचक वर्ग फेसबुकचा मला निर्माण करता आला आणि या सर्व लोकांच्या प्रोत्साहनामुळं मी ही असामान्य नावाचं व्यक्तिचित्रण पुस्तक लिहिलेलं आहे. माझं दुसरं पुस्तक आहे मंदिराचा गाव. गावातील मंदिरासंदर्भात आज एकही पुस्तक आपल्या शहरामध्ये अस्तित्वात नाही. शहरामधील मंदिराचा वेगवेगळ्या धार्मिक उपक्रमासंदर्भामध्ये मंदिराची माहिती, त्याचा पूर्व इतिहास, मंदिराची बांधणी, त्याचं महत्त्व, त्याचे आचार विचार, त्याची पूजाविधी या संपूर्ण माहिती मी घेतली. आणि योगेश्वरीचा महोत्सव असेल तर योगेश्वरीचं महा योगेश्वरीच्या संदर्भातलं माझं आर्टिकल, दासोपंतांचं महत्त्व असेल तर दासोपंतांच्या संदर्भातल्या माहितीचं माझं आर्टिकल, किंवा मुकुंदराज स्वामींची जत्रा असेल तर त्यानिमित्तानं मी लिहिलेलं माझं आर्टिकल, अशा विविध प्रकारच्या मंदिरावर लिहिलेले मी आर्टिकल समाज माध्यमावर टाकले आणि याही माझ्या लेखांना वाचकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
ही सर्व सोशल माध्यमावर आलेली आर्टिकल त्याचंही पुस्तक काढावं असा आग्रह वाचकांनी माझ्यापाशी धरला. या ठिकाणी अनेकांची नावं सांगता येतील, पण ती नावं सांगण्याचा मोह मी टाळतो इथं. पण एकंदरीमध्ये मी जेव्हा कुठे एखाद्या कार्यक्रमासाठी बाहेर गेलो किंवा एखाद्या शाळेमध्ये गेलो, एखाद्या कोण्या संस्थेमध्ये गेलो कार्यक्रमाच्या निमित्तानं, तर अनेक पुरुषांसहित अनेक महिला भगिनी मला येऊन भेटून सांगत होत्या की सर, तुमच्या फेसबुकचे आम्ही वाचक आहोत. खरं तर ही समाज माध्यमावरील वाचकांची जी प्रेरणा होती ती मला सातत्यानं लिहिती करत गेली आणि अशा पद्धतीनं गावातील जवळपास सर्व मंदिरांचा अभ्यासपूर्ण लेख लिहून मी मंदिराचं गाव हे पुस्तक प्रकाशित केलं. यामध्ये आपल्या अंबाजोगाईमध्ये एवढी मंदिरं आहेत की त्याची संपूर्ण माहिती, काही मंदिरांची माहिती आहे आणि काही मंदिरांची माहितीच नाही. तर ज्या ज्या मंदिराची माहिती मला उपलब्ध होईल त्या त्या मंदिराची माहिती मी संकलित करण्याचा प्रयत्न केला आणि या पुस्तकाची निर्मिती झाली. मी जेव्हा या मंदिराच्या संदर्भामध्ये, विविध मंदिराच्या संदर्भामध्ये अभ्यास करत होतो, माहिती गोळा करत होतो, त्यावेळी शहरातील एका बुजुर्ग इसमानं मला सांगितलं की अंबाजोगाई शहराच्या परिसरामध्ये दोनशे महादेवाची मंदिरं आहेत. फक्त महादेवाची मंदिरं दोनशे आहेत. पूर्वी जे राजे किंवा जे धार्मिक प्रवृत्तीचे लोक होते ते श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या पिंडीवर जवा वाहण्यासाठी निघायचे. तर एक पोतभर जवा त्यांनी एखाद्या गड्याच्या खांद्यावर ठेवली तर संपूर्ण महादेवावर जवा वाहताना शेवटच्या क्षणामध्ये जो महादेव येईल दोनशेवा, त्यावेळेस फक्त एक मुठीची जवा त्या पोत्यामध्ये शिल्लक राहत होती. अशी एवढी मंदिरं आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये आहेत. काही मंदिरांचा इतिहास माहीत असला तरी लिहिता न येण्यासारखा आहे, त्याच्यामुळे अशी वादग्रस्त मंदिरं मी या पुस्तकामध्ये समावेश करण्याचं टाळलेलं आहे. पण ज्या ज्या मंदिरासंदर्भातली अत्यंत बारकाईची माहिती आहे त्या मंदिराची माहिती मी अत्यंत अभ्यासपूर्वक गोळा केली आणि त्या मंदिराच्या माहितीचा समावेश या पुस्तकामध्ये करण्याचा मी प्रयत्न केला. अंबाजोगाई शहरासाठी एक चांगलं दस्तावेज या पुस्तकाच्या माध्यमातून निर्माण करता आलं मला, याचा मला खूप आनंद आहे. माझं तिसरं पुस्तक जे आहे ते सहज सुचलं म्हणून हे माझ्या फेसबुकवरच्या पोस्टचं पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये व्यक्तिचित्रणासोबत अनेक व्यक्तींवर टिप्पणी केलेली आहे. खासदार माजी मंत्री पंकजा मुंडे यांच्यावर लिहिलेला आहे, धनंजय मुंडे यांच्यावर लिहिलेला आहे, रजनीताई पाटील यांच्यावर लिहिलेला आहे. यांच्यासोबतच माझा जो मित्र होता आपल्या नगर परिषदेमध्ये भिक्षा मागून उदरनिर्वाह करत होता, नारायण चव्हाण नावाचा, त्या नारायण चव्हाणचं व्यक्तिचित्र मी त्यामध्ये लिहिलेलं आहे. अंबाजोगाई शहरामध्ये एकेकाळी प्रसिद्ध असलेला नटसम्राटची भूमिका करणारा सौदागर, त्याच्या व्यक्तिचित्रणाचा समावेश मी या व्यक्तिचित्रणामध्ये केलेला आहे. अत्यंत सामान्य माणसं जी मरताना शेवटच्या घटकामध्ये अतिशय हालाकीचं मरण ज्यांच्या वाटेला आलं, ज्यांनी रस्त्यावरचा कचरा वेचून आपलं आयुष्य जगत राहिले, अशा व्यक्तींचा सुद्धा समावेश मी या पुस्तकामध्ये केलेला आहे. त्यामुळं मला वाटतं ही व्यक्तिचित्रणाचं पुस्तक जे आहे ते लोकांच्या पसंतीस उतरेल असं मला वाटतं. या तिन्ही पुस्तकांचे परीक्षण लिहिण्यासाठी मी ज्या वेगवेगळ्या साहित्यिकांना माझी पुस्तकं अगोदर दिली होती त्यांच्याही प्रतिक्रिया अत्यंत चांगल्या आणि अत्यंत बोलक्या आहेत. एका महिलेचा मला फोन आला होता की अजून पुस्तकं वितरित केलं नाही, पण त्यांच्या हातामध्ये कसं पडलं ते मला माहीत नाही. पण त्या महिलेनं सांगितलं मला की सर, तुमचं पुस्तक अतिशय वाचनीय झालेलं आहे, तिन्ही पुस्तकं मी वाचलेली आहेत आणि ही जी लोकांकडून मिळणाऱ्या प्रतिसादाची उर्मी आहे ती मला वाटतं माझ्या साहित्य लेखनीला बळ देणार आहे. या तीन माझं जे साहित्य क्षेत्रातलं योगदान आहे, मी सुरुवातीला सांगितलं की मी कोणत्या धाटणीचं लिहितो हे मला माहीत नाही आणि मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. मला जी एखादी संकल्पना आवडली, एखादा इश्यू मला जर आवडला तर तो मी माझ्या भाषेमध्ये उतरवण्याचा प्रयत्न करत आहे. या तीन पुस्तकाच्या निर्मितीनंतर विधी आणि धर्मसंस्कार या नावाचं एक पुस्तक माझं प्रस्तावित आहे. अर्ध पुस्तकाचं लिखाण माझं त्या पुस्तकाचं झालेलं आहे. अजून एक दोन पुस्तकाच्या कन्सेप्ट माझ्या डोक्यामध्ये तयार आहेत. हळूहळू या पुस्तकाचा थोडा आर्थिक ओझा माझ्या डोक्यावरचा कमी झाला की मग नवीन दोन तीन पुस्तकाची निर्मिती करण्याचा संकल्प माझा अजून आहे. मला वाटतं माझा हा साहित्यामधला प्रवास, या प्रवासाला बळकटी देण्याचं काम शहरातील पत्रकारांनी करायला पाहिजे आणि ही बळकट जर अधिक मजबूत झाली, अधिक चांगल्या पद्धतीनं माझ्या साहित्याला जर आपण प्रसिद्धी दिली तर निश्चितपर्यंत माझं साहित्य जे आहे ते वाचकांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल.
हे पुस्तकाचं जे प्रकाशन केलेलं आहे ते माध्यम पब्लिकेशन या नावाच्या प्रकाशन संस्थेनं केलेलं आहे. माध्यम पब्लिकेशन ही प्रकाशन संस्था मी स्वतः काढलेली आहे आणि अतिशय दर्जेदार पुस्तक निर्मितीचं काम या माध्यम पब्लिकेशनच्या माध्यमातून मी यापुढे सातत्यानं करणार आहे. माझी पुस्तकं असतील किंवा शहरामधील नवोदित साहित्यिकांची पुस्तकं असतील, त्या पुस्तकाचं एक अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या पुस्तकांना छापून आणण्याची जबाबदारी माध्यम पब्लिकेशन या पुढील काळामध्ये स्वीकारणार आहे. मी माझी ही तिन्ही पुस्तकं लातूर येथील आर टी ऑफसेट या महाराष्ट्रातील अतिशय प्रख्यात असलेल्या छपाईखान्यामध्ये छापलेली आहेत. या पुस्तकाचा एक सॅम्पल मी या ठिकाणी आणलेला आहे. अनेकांनी मला या पुस्तकाबद्दलच्या चांगल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. पुस्तकाचं मुखपृष्ठ मांडणीपासून अंतर्गत छपाईची जी संकल्पना आहे ही संपूर्ण संकल्पना माझी आहे. गेली दोन वर्षापासून सातत्यानं या तिन्ही पुस्तकाचं काम चालू होतं आणि शेवटी यावर्षी एक सहा महिन्यापूर्वी हे पुस्तकं फायनल करण्याचं काम मी माझ्या हातावर घेतलं आणि त्याचं संपूर्ण आर्थिक नियोजन करून ही पुस्तकं छापून आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. महाराष्ट्रामध्ये ज्या नवीन कन्सेप्ट आलेल्या आहेत पुस्तकाच्या, त्या कन्सेप्टप्रमाणे तीन पुस्तकाचा संच जो आहे हा तीन पुस्तकाचा संच एकूण मूळ किंमत याची साडेसहाशे रुपये होती. आपण हा तीन पुस्तकांचा संच सवलतीच्या दरामध्ये पाचशे रुपयांना विक्रीसाठी उपलब्ध केलेला आहे आणि या पुस्तक विक्रीचे संपूर्ण अधिकार आपण अनुराग पुस्तकालयाला दिलेले आहेत. हे पुस्तक अनुराग पुस्तकालयावर उपलब्ध राहील. यासोबतच बीड जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामधील जे प्रमुख बुक स्टॉल्स आहेत त्या बुक स्टॉल्सवर सुद्धा या पुस्तकाच्या विक्रीसाठीचा करार जो आहे तो अनुराग पुस्तकालयाने केलेला आहे. मला वाटतं एक अतिशय दर्जेदार साहित्याची निर्मिती आणि दर्जेदार वर्कआउट पुस्तकाचं जे आहे, बांधणी असेल, त्याची मुखपृष्ठ असेल, अंतर्गत छपाई असेल, हे अतिशय डोळ्यात तेल घालून अधिक चांगलं होण्याचा प्रयत्न मी सातत्यानं केला आहे आणि त्या माध्यमातून मला वाटतं आपण जर हे पुस्तक अनेक लोकांपर्यंत पोहोचवलं तर या पुस्तकाला अधिक प्रतिसाद वाचकांचा मिळेल.